बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
शेतकऱ्याला जास्त डिवचू नका, शेतकऱ्याचा राग जर अनावर झाला तर. विजय देवणे. सुमारे 86,000 कोटी रुपये खर्च करून नागपूर ते गोवा शक्तीपीठ महामार्ग करण्याचा घाट राज्य सरकारने घातलाय. शिवाय कर्नाटक सरकारने कर्नाटकातील अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचा निर्णय घेतलाय. यामुळे kolhapur आणि सांगली जिल्ह्यातील पूरस्थिती गंभीर होणार आहे. शक्तीपीठ महामार्ग आणि अलमट्टी धरणाच्या उंची वाढीला विरोध करण्यासाठी निर्णय लढा उभारण्याच्या दृष्टीने आज महाविकास आघाडीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. या बैठकीत जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले, माजी जिल्हाप्रमुख संजय पवार, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष VB. Patil, काँग्रेसचे शहराध्यक्ष सचिन चव्हाण, भारती पोवार, कॉम्रेड प्राध्यापक उदय नारकर, अतुल दिघे, बाबासाहेब देवकर यांनी शक्तीपीठ आणि अलमट्टी धरणाच्या उंचीवाढी विरोधात आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या. यानंतर ठाकरे सेनेचे सहसंपर्क प्रमुख विजय देवणे म्हणाले,
शक्तीपीठ महामार्गाला 50 ते 60 लोकांनी समर्थन केलेल्याची महाराष्ट्राच्या या ज्या शक्तीपीठ महामार्गाचे संचालक आहेत त्यांना दाखवण्याचा प्रयत्न झाला. त्यामुळे आमचं असं मत आहे, हजारो हरकती या महाराष्ट्रामध्ये दिल्या गेलेल्या आहेत, 13 जिल्ह्यातून दिलेले आहेत आणि आज नाही आहे, जवळजवळ वर्ष दीड वर्ष हा लढा सुरू आहे. आणि या हरकती दिल्या असताना समर्थनाच्या खोट्या हरकती दिल्या म्हणून सभागृहामध्ये देवेंद्र फडणवीस यांनीही मांडलं आणि 50-60 हरकती दिल्या म्हणून सांगितलं जातं. वारंवार हरकती घेता येत नाहीत. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी प्रांत आणि तहसीलदारकडनं तपासून घ्याव्यात, त्या हरकतीच्या आमच्याकडे पोच आहे. म्हणून आमचं मत आहे, शक्तीपीठमध्ये समर्थन करणाऱ्या माणसाने बिंदू चौकात यावं आणि आम्ही ही हरकती घेणारी जी माणसं आहेत, ज्यांना आम्हाला शक्तीपीठ नको आहे, त्यावेळेला आम्हीही आमचे शेतकरी घेऊन तिथं येतो, तिथं खरं दूध का दूध आणि पाणी होऊन जाईल. त्यामुळे शेतकऱ्यांना जास्त डिवचू नका. शेतकऱ्यांचा संताप जर अनावर झाला तर महाराष्ट्राच्या विधानसभेचं कामकाज व्यवस्थितपणाने चालणार नाही, अशा पद्धतीचा आज या ठिकाणी आम्ही निर्वाळीचा इशारा दिलेला आहे. त्याचबरोबर kolhapurामध्ये महापुराची परिस्थिती आहे. सांगलीपासून kolhapurपर्यंत 3 पूल होणार आहेत. या 3 पुलामध्ये कृष्णाच्या पाण्याच्या पातळीची जर का पाण्याची पातळी kolhapur शहरामध्ये येणार आहे, म्हणून खास करून kolhapur शहरातल्या 29 वॉर्डमधल्या सर्व नगरसेवक ज्यांनी निवडणूक लढवली, जे निवडणूक लढवणार आहेत ते त्या भागातले सर्व लोकप्रतिनिधी, kolhapurचे छत्रपती शाहू महाराज, kolhapurचे आमदार, महाविकास आघाडीचे आमचे प्रमुख आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या उपस्थितीमध्ये एक भव्य मेळावा घेतला जाईल आणि kolhapurला पुराच्या पाण्यापासून वाचवा आणि शक्तिपीठ घालवा अशा पद्धतीचा नारा त्या ठिकाणी आम्ही दिला जाईल.
या बैठकीला राजू लाटकर, RK. Powar, Baburao Kadam, Dilip Pawar, Venkappa Bhosale, Chandrakant Yadav, Sagar Kondekar, Anil Ghadge, Babaso Devkar, Subhash Desai, Shivaji Magdum, Hasan Desai, Avadhoot Salunke, Vishal Devkule, Sarjerao Desai, माजी नगरसेवक मधुकर रामाने, इंद्रजित बोंद्रे, राजाराम गायकवाड, भरत रसाळे, अनिल लवेकर, रियाज सुभेदार, जय पटकारे, सुयोग मगदूम, सुलोचना नायकवडे, बबन रानगे, उज्ज्वला चौगले यांच्यासह आदी उपस्थित होते. maza maharashtra news साठी कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता पुगले, kolhapur.